बुलढाणा जिल्ह्यातील खडकपूर्णा प्रकल्प 93% तर पेनटाकळी प्रकल्प 88% भरला. दोन्ही प्रकल्पातून पाण्याचा विसर्ग सुरू. बुलढाणा जिल्ह्यातील मोठे प्रकल्प असलेले खडकपूर्णा आणि पेनटाकळी प्रकल्पाच्या कॅचमेंट एरियामध्ये मुसळधार पाऊस झाल्याने आज 18 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजेच्या सुमारास देऊळगाव राजा खडकपूर्णा प्रकल्प 93% भरला असून या प्रकल्पाचे 11 वक्र दरवाजे 50 सेंटीमीटरने उघडण्यात आले असून 26,559 क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग नदीपात्रात सोडण्यात येत आहे. तर मेहकर तालुक्यातील पेनटाकळी प्रकल्प 88% भरला असून या प्रकल्पाचे आज सकाळी 9 वक्र दरवाजे 30 सेंटीमीटरने उघडण्यात आले असून 6482 क्युसेक पाण्याचा विसर्ग नदीपात्रात करण्यात येत आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना जिल्हा प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.